हॅलो फ्रेंड्स, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. हा माझा फर्स्ट मिनी व्लॉग बनवते मी. संध्याकाळची जेवणाची तयारी करते. डाळ फोडणीला घालते. आज सुट्टीचा दिवस होता, पण सकाळपासून रिप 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 पाऊस, दुपारी तर खूपच मुसळधार पडला. सगळी कामं राहिली माझी स रविवारची. चाललो बाहेर हॉलमध्ये. आमचा देवारा. तर माझा हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा आवड कसा वाटला, आवडला की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.